मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. रात्रीच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहणार आहोत दिवसभरातील पोलीस स्टेशनमधील घडलेल्या घडामोडी. आज Digras तालुक्यातील फेटरी येथील घटना असून शेतातील कुपाटा लावण्याच्या कारणावरून वाद झाला असून अर्जदार वंदना घनश्याम कांबळे, वय वर्ष 50, यांच्या तक्रारीवरून इक्बाल सत्तार शेठ यांचे शेत मक्त्याने करणारे मारुती गणपत भालेराव, वय वर्षे 45, यांचे विरुद्ध मारहाण करून शिवीगाळ केल्याप्रकरणी 323, 504, 506, 34 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. तर दुसऱ्या घटनेमध्ये घरासमोर ऑटो लावून झाड आणि वृक्ष मोडण्याच्या कारणावरून अर्जदार शोभा लक्ष्मण ठोंबे, वय वर्ष 45, राहणार महेशनगर, यांच्या तक्रारीवरून गैर अर्जदार संजय राऊत यांचे विरुद्ध पोलीस स्टेशन Digras येथे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. तसेच तिसऱ्या घटनेमध्ये ब्रह्मा लक्ष्मण पवार, राहणार खेकडी, यांचे तक्रारीवरून दिलीप लक्ष्मण पवार, अनिता दिलीप पवार, मांगीलाल लक्ष्मण पवार, अनुसया पुंडलिक चव्हाण यांचे विरुद्ध शेतातील पिकाचे नुकसान केल्याप्रकरणी 426, 34 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. तसेच वंदना रमेश शेगर, राहणार चिंचोली क्रमांक 2, यांचे तक्रारीवरून सतत दारू पिऊन मारहाण करणारे पती रमेश शंकर शेगर यांचे विरुद्ध 323, 504, 506, 34 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak news channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.